शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेचा सेट 2024चा सर्वोत्कृष्ट निकाल. पश्चिम विदर्भातील शताब्दी पूर्ण केलेली व शैक्षणिक क्षेत्रात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे आपल्या नावलौकिकाचा दबदबा सातत्याने कायम ठेवणाऱ्या विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेचा सेट 2024चा सहाय्यक प्राध्यापक पदासाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षेत या संस्थेतील पदव्युत्तर विज्ञान शाखा आणि मानवीय शाखा विभागातील एकूण 88 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा संस्थेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे नामनिर्देशित प्राध्यापकांच्या मार्गदर्शनामुळे व NEP मध्ये स्पर्धा परीक्षा व नेट सेट यांच्या अभ्यासक्रमावर आधारित नवीन अभ्यासक्रमाची यशस्वीरित्या अंमलबजावणी केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विज्ञान विभागामधील सहा विषयांमध्ये एकूण 43 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. रसायनशास्त्र विषयात 10 विद्यार्थी उत्तीर्ण: विनय रायबोले, अनुज घुरडे, गणेश सोनोने, शुभम चव्हाण, अनिकेत चिमोटे, पायल जाधव, विशाला पाटील, दिव्या बैस व माया सोयम. भौतिकशास्त्र विषयात उत्तीर्ण झालेले पाच विद्यार्थी: सचिन राठोड, श्रीकांत चव्हाण, शुभम वडूरकर, प्रतीक्षा पळसपगार, आदिती मुद्देलवार. वनस्पतीशास्त्र विषयामध्ये उत्तीर्ण झालेले आठ विद्यार्थी अनुक्रमे हर्षवर्धन वाघ, कर्मा सोलकर, ऋषिकेश माहुरे, आकाश धोत्रे, खुशिया पाचाडे, पूनम पाटील, रसिका वैद्य आणि प्रियंका वावरे. प्राणीशास्त्र विषयात उत्तीर्ण झालेले चार विद्यार्थी विशाल गावंडे, गजेंद्रसिंग पाचलोरे, पायल विरुळकर, शीश राणा. गणित विषयामध्ये उत्तीर्ण झालेले 15 विद्यार्थी निकेश टिम्मा, आशिष वानखडे, पवन जाधव, आकाश पिंजरकर, नकुल निमजे, अकिब राजा, प्रदीप माहुरे, विकी चिंचोळकर, अब्दुल करीम, अभिषेक जाधव, वैष्णवी देशमुख, प्राची राऊत, शिवानी कोचे, झाजा परवीन, सुवर्णा बोरकर हे आहेत. संख्याशास्त्र विषयात एक राजेश्वर आडे उत्तीर्ण झालेत. वरील सर्व विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल विभाग प्रमुख doctor Vivek Raut, doctor Shrikrishna Yawale, doctor Satish Malode, doctor Varsha Zade, doctor Sumedh Thul, doctor Neeta Andure, doctor Sumedh Dhariya आणि डॉक्टर साधना खंडार व विभागातील सर्व प्राध्यापकांनी अभिनंदन केले आहे. मानवीय विज्ञान विद्याशाखेत नऊ विषयांमध्ये एकूण 45 विद्यार्थी सेट परीक्षा 2024 उत्तीर्ण झाले आहेत. इंग्रजी विषयात उत्तीर्ण झालेले 14 विद्यार्थी प्रणव तट्टे, गौरी वंदे, आकांक्षा मावसकर, वैष्णवी काकडे, वैभव खेमेकर, निशांत मडावी, तन्वी राठोड, विभूती कुसरे, ओम देशमुख, माधुरी पुनसे, रीना डोंगरे, सुजाता बनसोड, नैना आगरकर, प्रतीक्षा नाथे हे आहेत. राज्यशास्त्र विषयामध्ये उत्तीर्ण झालेले 11 विद्यार्थी प्रदीप जाधव, ऋत्विक हागोने, अंकुश कडू, बंटी होलगरे, सुमेध गावंडे, अखिलेश सदार, प्रियश शर्मा, अवंतिका शिरभाते, विकास टेकाम, शुभम चव्हाण, देवानंद मेश्राम हे आहेत.
अर्थशास्त्र विषयांमध्ये उत्तीर्ण झालेले 10 विद्यार्थी अनुक्रमे महेश देशमुख, अमित गोडाम, पूजा मेश्राम, अनिरुद्ध देशमुख, विठ्ठल आडे, अजय राऊत, गुलशन चव्हाण, कुलदीप गावंडे, पूजा सरदार, प्रज्वल देशमुख हे आहेत. उर्दू विषयामध्ये उत्तीर्ण एकूण 3 विद्यार्थी नुरसत बानो, इजरा फातेमा व बिस्मिल्ला. भूगोल विषयामध्ये उत्तीर्ण एकूण 2 विद्यार्थी गोपाल दाबेराव, सुमित पाडवी हे आहेत. इतिहास विषयात 2 विद्यार्थी रेखा धुर्वे व अजय पवार हे आहेत. मानसशास्त्र विषयामध्ये एक विद्यार्थिनी कुमारी श्रीरोज मकेश्वर ही आहे. संस्कृत विषयामध्ये एक विद्यार्थिनी कुमारी मधुरा ठाकरे ही आहे. मराठी विषयामध्ये उत्तीर्ण एक विद्यार्थिनी कुमारी तृप्ती बेलसरे ही आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल doctor Anupama Deshraj, doctor Pratibha Bhorjar, doctor Laxman Mhaske, doctor Mohammad Asif, doctor Rajendra Shinde, doctor Ghanshyam Mahadik, doctor Rahul Barve, doctor Omkumar Tompe, doctor Janardan Katkar, doctor Jayant Chaudhari आणि डॉक्टर काशीनाथ मस्के या सर्व विभाग प्रमुखांनी व विभागातील सर्व प्राध्यापकांनी त्यांचे कौतुक केले. संस्थेचे संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर तसेच डॉक्टर मंगेश शेळके, प्रसिद्ध समितीचे डॉक्टर किशोर चुंगडे व डॉक्टर सुनील इंगळे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनस्वी अभिनंदन केले. संस्थेच्या अनुदानित राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, तत्त्वज्ञान, मराठी, उर्दू, संस्कृत, इंग्रजी या विषयांच्या MA भाग 1 प्रवेश 2024-25 या वर्गाकरिता दिनांक 30 ऑगस्ट 2024 पर्यंत प्रवेश घेता येईल. या संदर्भात अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी संस्थेच्या वेबसाईटवर माहिती घ्यावी. या संदर्भात अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी खालील वेबसाईटवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.